हॅलो.
हॅलो सर, नमस्कार सर.
हॅलो,
हॅलो सर, मी पत्रकार सतीश राठोड बोलतोय आणि क्रांतिकारी सुरक्षा संघटनेचा उपाध्यक्ष, मुंबईहून बोलतो सर मी.
नमस्कार. हां बोला.
सर, मध्यंतरी 5 तारखेला आपल्या डागा रुग्णालयामध्ये एक प्रकार घडला होता.
हां बोला.
एका सुरक्षा रक्षकांवर डागा रुग्णालय,
कुठल्या रुग्णालयामध्ये? हां हां हां.
हा, त्या सुरक्षा रक्षकांवरती हल्ला केला संबंधित व्यक्तीने. तर त्या संदर्भात सुरक्षा रक्षक मंडळाकडून FIR दाखल करायला पाहिजे होती आणि आपल्याकडे बी दाखल करण्यात आलेली नाही FIR. त्यावर काय?
त्यांची जी तक्रार आहे ती तक्रार घेतलेली आहे त्यांची.
हा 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 सर, बोला ना.
हॅलो. त्यांनी दोघं आम्ही फुटेज वगैरे पण कलेक्ट केलेलं आहे तिथलं आणि त्यामध्ये आमची चौकशी चालू आहे.
हा हा हा
ते सुरक्षा मंडळ जे आहे ते गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात येत नाही आहे.
हा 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 हा
मी त्यांचे जे हे आहेत ना इथले जे सचिव,
नाही नाही, सुरक्षा रक्षक मंडळ जे आहे ना, शासनाचं आहे, शासनाचं, दुसऱ्या व्यक्तीचं नाही आहे. त्यावर प्रायव्हेट.
शासनाचं आहे,
हा हा हा
शासनाचं आहे, पण मी त्यांचे जे इथले हे आहेत ना त्यांच्याशी बोलून हे केलं होतं.
हा हा
त्यामध्ये 353 ॲप्लिकेबल नाही म्हणून सांगितलं त्यांनी त्यांना त्यांच्या ह्याला.
त्यांनी काय सांगितलं माहिती आहे?
ठीक आहे.
जेव्हा मी अध्यक्ष महोदयांशी बोललो, लोया साहेबांशी, ते काय बोलले की तिथले अध्यक्ष जे कमिशनर आहेत ना तिथले मंडळाचे, कामगार विभागामार्फत त्यांना नेमलेलं असतं, त्यांनी तुमचं नाव सांगितलं की ते दाखल करून घेत नाही त्याप्रमाणे म्हणून.
कुणाशी? हां. त्यांना मला फोन करायला सांगा बरं. मला आता ते कुठे बनवते.
आणि विषय कसा आहे सर, जर ह्या प्रकरणामध्ये कोणी लक्ष देत नसाल तर मी मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार आहे आता एवढ्या 2 दिवसामध्ये त्याच प्रकरणावरती.
तुम्ही बोलू शकता. मी माझे काय प्रयत्न चालू आहेत, आम्ही काय काय फुटेज केले कॅज्युअल.
नाही सर, विषय तो नाही आता.
एक मिनिट ऐका ना, तिथली OPD मधली जी लिस्ट आणली आहे त्यातले काय काय व्हेरीफाय केलेलं आहे, काय काय अजून आमचा तपास चालू आहे, माझ्याकडे सगळं रेकॉर्डवर मी दाखवू शकतो ना.
हा बोला ना. नाही नाही, तुम्ही काम करता मान्य आहे, पण जो तुम्ही जो तुमच्याकडून दखल घेतली, फक्त NC दाखल केली तुमच्याकडून.
आमचं चालू आहे काम. हो साहेब, मी त्यांचे जे आहेत ना ते जे
वास्तविक मी सध्या लॉ स्टुडंट सुद्धा आहे. तर वैयक्तिक आता तुम्हाला दिसतंय, CCTV दिसतंय, तर अज्ञात व्यक्ती म्हणून तिथे तुम्ही नोंद करायला पाहिजे. जर तो ओळखीचा नाही आहे ना, अज्ञात जणांविरोधात FIR दाखल व्हायलाच पाहिजे होती. ठीक आहे, न्याय संहिते नवीन कायद्याप्रमाणे तुम्ही बरोबर दाखल केलाय, मान्य मला, फक्त एक ते सरकारीचं ते तुम्ही दाखल नाही केलेलं आहे, बरोबर, पण NC दाखल केली, FIR दाखल करायला पाहिजे होती.
हां.
त्यात
FIR कशी होणार आहे साहेब?
हा
FIR कशी होणार आहे? हाताने जर हाताने अहो साहेब, हाताने हे केल्यावर सिम्पल इंजुरी आल्यावर जे 323 जे आहे तेच ॲप्लिकेबल होते, तर तेच लावणार ना आम्ही.
मारहाण केली ना त्यांनी.
आम्ही कायद्याची थोडीच बाउंड्री क्रॉस करून हे करणार आहे.
आता तुमच्याच पोलीस स्टेशनच्या वेबसाईटवर जाऊन इतर FIR पण बघितले मी आता ह्या 4-5 दिवसाच्या, त्यात कशा प्रकारे काय, हा तुम्ही बघा तुम्ही.
कुठली बघितली सांगा FIR? कुठली FIR बघितली सांगा.
हा एक मुस्लिम समाजाची आहे ना, मी बघितलेलं आहे, तुम्ही बघा तिथं.
नाही तुम्ही सांगा ना, तुम्ही बघितली म्हणता ना. कुठली कुठली बघितली सांगा ना.
तर अशा प्रकारेच मारहाण आहे त्यांची, अशा प्रकारेच मारहाण आहे.
अहो ओ अहो साहेब, त्यामध्ये फ्रॅक्चर आहे, कळालं का?
बोला ना. हम्म
यामध्ये काही नाही आहे सिम्पल इंजुरी. आणि तिथले I witness जे आहेत ना त्यांनी जे सांगितले तो वेगळाच प्रकार आहे अजून.
हम्म.
ठीक आहे, आम्ही त्या माणसाला आणि ह्यांना समोरासमोर करतोच की, जेव्हा त्या माणसाचा शोध चालूच आहे, आम्ही घेतोय.
अच्छा.
त्याची गाडी तर फुटेज वगैरे मिळालेलं आहे, तर त्या गाडीचा नंबर क्लिअर होत नाही, त्या गाडीचा नंबर पण क्लिअर करायला दिलेला आहे मी.
नाही, आता सर मान्य आहे तुमचं काम चालू आहे, माझा पोलिसांवरती विश्वास आहे, तो विषय नाहीये. पण तुम्ही काय बोललात की सुरक्षा रक्षक मंडळ हे शासकीय येत नाही, आणि त्यात मला सांगा, जर अध्यक्ष महोदय ते बोलतायत कामगार आयुक्त शासकीय येत नाही, पगार कोण देतं म्हणा तुम्हाला? त्यांना विचारा पगार कोण देतं तुम्हाला? आणि त्यांच्या मार्फत आणि हा
शासनाचे ऐका ऐका ऐका, रोजगार हमीमध्ये पण शासनच त्यांना मानधन देत आहे, तर ते रोजगार हमीचे जे आहेत ते लोक शासकीय सेवेत आहेत.
तर आम्ही सर हा हा
आणि ऐका ना, ऐकून घ्या तुम्ही, माझं ऐकून घ्या हो. मी त्या दिवशी जे आहे ना ते जे
हा
सुरक्षा मंडळाचे जे हे आहेत ना त्यांच्याशी बोललो, नंबर पण आहे माझ्याकडे, मी तुम्हाला गेल्यावर सांगेन, कळालं का?
तुम्ही अध्यक्ष महोदयांशी बोलले का सचिव महोदयांशी?
ते कोण अध्यक्ष कोण इथले जे नागपूरचे त्यांचे जे हे आहेत ना हेड,
एक एक हा ते लोया साहेब आहेत, कमिशनर आहेत ते, लोया साहेब, लोया.
हां कोण कोण? अहो ते लोया साहेब जे आहेत ना ते लेबर कमिशनर आहेत, ते थोडी त्यांचे अध्यक्ष आहेत त्या का सुरक्षा मंडळाचे ते.
साहेब, सुरक्षा रक्षक मंडळाचे चार अध्यक्षांचा, त्यांच्या अध्यक्ष म्हणजे कोण असतं? बाहेरचा पॉलिटिशियन माणूस नसतो, सरकारी अधिकारीच असतो. जो लेबर कमिशनर असतात ना, कामगार आयुक्त, उपायुक्त, असिस्टंट लेबर कमिशनर, हे त्या मंडळाचे अध्यक्ष असतात.
ते हम्म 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 हम्म
हे शासनाकडून नेमले जातात, यांना शासन पगार देतं.
हम्म
आणि मुळात म्हणजे जे सुरक्षा रक्षक काम करतात त्यांची जी लेवी असते ना, त्या लेवीमधून यांचा पगार होतो जोपर्यंत ते मंडळात कार्यरत आहेत तोपर्यंत.
हम्म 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 हम्म
आणि जे सुरक्षा रक्षक काम करत होते त्या हॉस्पिटलला, ते तर वैयक्तिक त्यांचे काम करत नव्हते, शासनाचंच काम करत होते.
हम्म हां
बरोबर? म्हणजे तुम्हाला मान्य आहे की नाही ते शासनाचं काम करत होते, वैयक्तिक काम करत नव्हते किंवा वैयक्तिक त्यांचं त्या व्यक्तीशी काही मतभेद न होता किंवा दुश्मनी न होती तरी त्या
लोक ऐका हो ऐका, लोकसेवकाच्या व्याख्येमध्ये ते येत नाहीत म्हणून त्यांच्याच माणसाने मला सांगितलं. ठीक आहे,
कोणी सांगितलं? तुम्ही मला त्यांचं नाव सांगा.
मी तुम्हाला गेल्यावर सांगतो. गेल्यावर सांगतो, मी आता खरेदीला आहे.
ते मडवी साहेब सचिवांनी सांगितलं का अध्यक्ष लोया साहेबांनी, कमिशनर साहेबांनी सांगितलं?
काय काय काय?
जे हेड आहेत ना लोया साहेब, लेबर कमिशनर तुम्ही बोलले, त्यांनी सांगितलं का तुम्हाला यांनी?
हां नाही नाही, हा, मग त्यांचं जे हे त्यांचे इन्चार्ज जे आहेत ना तिथले, ऐका एक मिनिट, ते लोया साहेब तर त्यांनी तर माझ्याशी तेव्हा काही कॉन्टॅक्टच केला नव्हता हो त्यांचे.
त्यांनी कसं आहे आता ऍक्च्युली
आणि लोया साहेबांनी मला ते कधी आणि फोनच केला नाही लोया साहेबांनी. त्या दिवशी ते लेबर कमिशनर ऑफिसमधले दोन कोणतरी लोक आले होते, अधिकारी निरीक्षक कोणतरी, त्यांच्या नंबरवरनं ते बोलले होते माझ्याशी.
आणि <laughs> आणि का आले माहितीये का ते? त्यांना मी परत परत फोन करत होतो. त्या दिवशी तुम्हाला पण कॉल केला मी, तुम्ही उचलला नाही. मी व्हॉइस मेसेज दिलेला आहे तुम्हाला त्याच दिवशी, त्याच्या आधी 2 दिवसापूर्वी.
मला हम्म
तर लोया साहेबांनी तुम्हाला तिथं माणसं पाठवण्याचं कारण काय आहे, मी त्यांना रोखठोक बोलत होतो इथून, मी त्यांना स्पष्ट बोललो होतो, मी सस्पेन्शन ऑर्डर नाही आणली ना, मी पत्रकार राठोड सतीश नाही म्हटलं, आणि मी कामगारासाठी काम करतो म्हटलं साहेब.
हम्म
त्यांच्या सचिवांना पण हे रोखठोक बोललो, पण त्यांनीच तुम्हाला ही व्याख्या सांगितलं की ते लोकसेवक मध्ये येत नाहीत.
हम्म हम्म हम्म
अहो पण त्यांच्या जीवावर तुम्ही तुमचं घर चालतंय म्हणा, आणि मंडळाने नेमून दिलं. आम्ही रजिस्टर आहोत, सुरक्षा रक्षक मंडळ जे आहेत ना, हे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये रजिस्टर्ड आहेत, रजिस्टर्ड.
हम्म
आणि रजिस्टर असल्यानंतर ते किंवा निमशासकीय आहेत, बरोबर.
हम्म हम्म.
हे निमशासकीय असल्यामुळे कशात येतात? शासनाचेच आहेत ना निमशासकीय. हे त्यांना
हे कोण लोया साहेबांनी सांगितलं का तुम्हाला?
मी तुम्हाला इथे मुंबई मंडळाचं पत्र देतो तुम्हाला, शासनाचं आहे म्हणून. तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर चालू आहे का?
हो चालू आहे ना, पाठवा ना,
तुम्हाला एक पत्र पाठवतो, त्यात स्पष्ट सांगितलंय की कंत्राटीमध्ये येत नाही, कंत्राटी कायद्यात आमचं येत नाही.
पाठवा पाठवा, मी बघतो. हम्म हम्म
स्पेशल 1981चा सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदाच आहे.
हम्म
तर लोया साहेबांनी जे तुम्हाला चुकीचं माहिती दिली त्यांच्यावर तर ऍक्शन आम्ही आमच्या संघटनेमार्फत घेणारच आहेत. मुख्यमंत्री साहेबांना, कामगार मंत्री साहेबांना आम्ही भेटणारच आहेत, त्यांच्यावर कारवाई करायला लावणारच आहेत. कारण की ते चुकीचं उडाउडीचे उत्तर देतात, त्यात त्यांना तुमचा दोष सांगितलं त्यांनी बरं का साहेब, तुम्हाला क्लिअरली सांगतोय.
हम्म हम्म हां हम्म.
जेव्हा मी त्यांच्याशी बोललो ना, बोलतो त्यातले पोलीस अधिकारी सांगतात हे सरकारीमध्ये येत नाही, त्यामुळे लोकसेवाची जी व्याख्या त्यांना येत नाही, त्यामुळे आपण
बरं, तुम्ही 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 फक्त ना त्यांना एकच विचारा. बरं ठीक आहे, ते पोलीस अधिकाऱ्या एक त्यांना नाही, तुम्ही त्यांना एकच फक्त त्यांना एकच विचारा.
आणि आता जे तुमच्या सर तुमच्याशी हा
बरं ठीक आहे, त्या पोलीस अधिकारी, तुम्ही त्या मंडळाचे अध्यक्ष आहात, तुम्हाला ते मंडळ जे आहे तो लोक सेवकच्या व्याख्येत येते का नाही येते याचं नॉलेज आहे की नाही? त्या पोलीस अधिकाऱ्यांना नसेल समजा नॉलेज, तर तुम्हाला असेल तर तुमची तुमची हे नाही का विचारा, काहीतरी उगाच इरिलेव्हंट टॉकिंग करायला लागले ते.
आणि विशेष सर आणि एक साहेब विशेष म्हणजे तुमचं धन्यवाद, कारण की तुम्ही जे बोलतायत ना सगळं रेकॉर्डिंग होतंय आणि ही मी महाराष्ट्रीय सुरक्षा रक्षकांना ऐकवणार आहे बातमीच्या स्वरूपात.
हम्म.
आणि तुमचं खरंच आभार मानतो सर, तुम्ही रोखठोकपणे बोललेला आहात मंडळाच्या जे काही विषय आहे ना, तर thank you, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो मी तुम्हाला.
हम्म. हो. हम्म.
आणि याच्या आधी त्यांच्याशी बोललेलं पण रेकॉर्डिंग मी लावलेली आहे.
हम्म हम्म.
आता आणि तुम्ही जे बोलले ना ते योग्यच बोललेले आहे. त्यामुळे आता त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्हाला काय आहे, जे बोलतो ना आपल्याला, आम्हाला सस्पेक्ट होतं की हे अधिकारी असे आहेत, पण आमच्याकडे तर तुम्ही आता देऊनच टाकलं, काय आहे ते सबूतच देऊन टाकलंय, तर काही इश्यूज नाही. तर तुमच्याकडून जे शक्य होईल तेवढं सहकार्य करा. बाकीचं मी त्यांना पत्र
माझी डिटेक्शनची टीम त्या माणसाला, ते माझ्या डिटेक्शनच्या टीमनी तिथं, अहो आम्ही फुटेजेस वगैरे रात्रंदिवस चोर पकडण्यासाठी, आरोपी पकडण्यासाठी रात्रंदिवस आमचे लोक काम करतात. तुमच्या ह्या बाकीच्या यंत्रणांना टाइम बॉन्डिंग काही असं नाहीये, म्हणजे ती रूम बंद आहे, हे बंद आहे, ते आता फुटेज दाखवता येणार नाही, सकाळी हे ते.
आता त्यांनी काय ब्लेम लावला माहितीये तुमच्या पोलिसांवर, की त्यांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलाय की तिथं एक पोलीस ठेवा म्हणून, की काय अडीअडचण येतात ते देत नाही. हे ब्लेम तर लावलंच तुमच्यावर, तो विषय नाहीये. आणि त्यानंतर बोलतात की ते सरकारी लोकसेवकाचं ते केस दाखल करत नाही, ते कलम ते जाहीर करत नाही, हे त्यांनी मला सांगितलंय.
नाही, पोलीस तिथं ठेवायचं त्याच्यासाठी जी प्रोसिजर आहे, ते काही चौकी मंजूर आहे का काय मंजूर आहे, आणि तिथं प्रत्येक ठिकाणी मग असं एक एक पोलीस ठेवायला माझ्या पोलीस स्टेशनला पोलीस किती आहेत, कामं किती आहेत, प्रत्येक ठिकाणी एक एक पोलीस थोडी ठेवणं पॉसिबल आहे साहेब.
नाही, त्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहे. आणि विषय असा आहे सर, तिथे आहे ना म्हणजे नेहमीच तसे भानगडी होतात, तिथं मारहाण होते, सगळ्या गोष्टी, आणि सुरक्षा रक्षकांना खूप त्रास होतो तिथं काम करत असताना. एवढं इमानदारीने काम करतात, त्या ठिकाणी खूप इश्यू होतात.
यांची तिथल्या, बरं ठीक आहे, तिथं जे आता आमच्या लोकांनी लोक तपास करत होते त्या गोष्टीचा, आता तुम्हाला सांगतो ही गोष्ट, तिथे पे पार्किंग जी हे आहे तर ते पे पार्किंगमध्ये कोणते वाहनं येतात, कोणते वाहनं येत नाहीत, जे वाहनं येतात त्या वाहनांचे नंबर रजिस्टर असणं गरजेचं आहे की नाही, नोंद असणं, तेही नाही आहे तिथं.
हम्म, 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 हम्म.
ती जबाबदारी कुणाची आता, डागा हॉस्पिटलची आहे की कुणाची आहे?
डागा हॉस्पिटल तसं इन्स्ट्रक्शन दिले असतील तर त्यांनी केलं असतं.
त्या गोष्टी आहेत ना. जर समजा तो माणूस तिथे आत गाडी पार्क करून चिल्ड्रन OPD मध्ये गेला होता, परत आला, तिथनं गेला, तिथनं मग तिथनं गाडीचा नंबर मिळाला असता तर गोष्टच क्लिअर कट झाली असती ना सगळी.
हो हो. हम्म, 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 हम्म. हा, लवकर नंबर मिळाला तर ऍक्शन घ्यायचं.
हा, ते आता ते फुटेज पण मी गाडीचा नंबर क्लिअर करायसाठी दिलेला आहे, बघू चालू आहे.
पण साहेब तो व्यक्ती अजून सापडलेले नाहीत का?
नाही ना, त्याचं काय झालंय, चिल्ड्रन OPD मध्ये पण लहान मुलाच्या नावाने ते नंबर वेगळाच आहे तिथं.
ठीक आहे. नाही नाही नाही, त्या व्यक्तीला जर मी तुम्हाला सांगितलं कुठं राहतो, जाणार तुम्ही?
हो सांगा ना आम्हाला, पोलीस आहे बघा, पोलीस आम्ही पण तुमच्यासारखीच माणसं आहोत, आम्ही काही डोळे बंद करून बसतो.
हा ठीक आहे. मी आता माझी यंत्रणा मी तिथं राबवतो. माझी जी यंत्रणा आहे ना नागपूरची, ती यंत्रणा मी राबवतो आणि लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करतो ते व्यक्ती कुठे राहतात ते.
ओके ओके, माझ्या माणसाचा शोध घेतायतच. ठीक आहे, ओके.
हा हा हा, चालेल, धन्यवाद साहेब. आणि लोया साहेबांना रोखठोक बोला. तुम्ही कमिशनर आहे याचा अर्थ असं नाही म्हणा तुम्ही पोलिसांची बदनामी कराल म्हणा, त्यांना रोखठोक बोला.
नाही, मी तोंडावर, मी तोंडावर बोलील ना.
तुम्ही आता.
एक मग एखाद्या नाही, त्या त्या अधिकारी स्वतः मला फोन करून बोलायचा होता.
आणि
दुसऱ्या त्यांच्या एखाद्या स्टाफच्या नंबरवरनं बोलायची आवश्यकता नव्हती ना.
सर, एक काम करा ना. सर, त्यांचा नंबर माझ्याकडे आहे, मी सकाळपासून लावतोय, उचलत नाही.
तुम्ही तुम्ही
कदाचित तुमचा नंबर उचलतील तर देऊ का तुम्हाला त्यांचा नंबर?
मला पाठवा नंबर तुम्ही, मी बोलून घेतो त्यांच्याशी.
कॉन्फरन्समध्येच घ्या, म्हणजे मी त्यांना रोखटोक बोलतो ना, तुम्ही असं बोलले होते म्हणून ते नाही म्हणू शकणारच नाही ना. जर मी त्यांना रोखटोक तुम्हाला जर त्यांनी कॉन्फरन्समध्ये जर बोललो ना तर अजून फरक पडेल. ते नंतर सांगतील मी असं बोललोच नाही. आणि माझ्याकडे आहे ना ते रेकॉर्डिंग पण आहे त्यांची.
हां, ठीक आहे ना, ठीक आहे. तुम्ही मला नंबर पाठवा.